आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच हात धुण्याची योग्य पद्धत या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एका रांगेत उभे राहावे. प्रत्येक मातेसमोर ठराविक अंतरावर एक ग्लास ठेवा. पहिला ग्लास पाण्याने भरा. आता 1, 2, 3 बोलल्यावर सर्व माता आपल्या समोरचा पाण्याने भरलेला ग्लास उचलून पुढच्या रिकाम्या ग्लासात ओततील. अशा प्रकारे शेवटच्या ग्लासात पाणी भरून तो सुरुवातीच्या जागेवर आणून ठेवावा. लक्षात ठेवा की सर्व माता एकाच हाताचा वापर करतील. जी माता शेवटचा ग्लास पाण्याने भरून सर्वात आधी पुढे आणून ठेवेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. पझल्स सोडवल्याने मुलांची कल्पनाशक्ती विकसित होते आणि ते समस्या सोडवायलाही शिकतात. चला या व्हिडिओमधून अधिक माहिती घेऊया. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. रोशनीकडे 10 पेन्सिली आहेत. जर तिने आपल्या 2 मित्रांमध्ये त्या समान वाटल्या तर प्रत्येकाला किती पेन्सिली मिळतील? याचबरोबर इयत्ता पहिलीची 10 फुलांची एक माळ बनवून किती फुले शिल्लक राहील ते सांगणे आणि दुसरीची वस्तू मोजून संख्या लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.